नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे news channel act twenty news. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारतीय संविधान निर्मिती ही एक प्रकारची क्रांतीच आहे. भारतातील प्रत्येक नागरिकाला सारखाच मान सन्मान आपल्या संविधानाने मिळवून दिला आहे. म्हणून अशा प्रकारची संविधान जागर साहित्य संमेलन होणं आवश्यक असल्याचं विचारवंत श्याम तांगडे यांनी म्हटलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने काल तापडिया नाट्य मंदिरात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हे संविधान जागर साहित्य संमेलन पार पडलं.
म्हणजे बेसिक क्रिमिलेयर लावणं हे संविधान उद्देशिकेशी, संविधान हेतूशी, आरक्षणाच्या हेतूशी हे पूर्णतः विसंगत गोष्ट आहे. हे आणि हे कोण करतंय? संविधानाच्या हेतूला व्हायलेट करणं कोण करतंय? व्हायलेट न्यायाधीश, तो सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश. अजब प्रकार आहे. म्हणजे ह्यांनी जर घेतला असा निर्णय तर ह्यांच्या चारी मुंड्याची ते इकडेच करतील ते, परंतु ते तिकडून आणतात. तर हे हे जे आहे हे सर्व हे क्रिमिलेयरचं जे आहे हे विसंगती आहे. आता वर्गीकरण म्हणताल तर त्यांना हवं असलेलं वर्गीकरण म्हणजे आमच्या हिताचं आहे का? आम्हाला जे वाटतं, आम्हाला प्रामाणिकपणे वाटते हे बौद्ध झालेत का, सुधारलेत का, ठीक आहे, बरं आता बौद्धाला नका घेऊ, मातंग समाजाला घ्या, एखादा डकलवाराला घ्या. युद्ध आपसातलं जाती युद्ध ब्रिटिश जे काही साम्राज्यवाद्याने केलं ना, आपसात भांडायचं, ते तंत्र आहे. हे नीट लक्षात घ्या. हे ह्यांना आकलीच नाही येत ना, ह्यांचं काही काढायचं नवीन नवीन तंत्रांना विरोध करा ना आम्हाला, नवीन क्रिएशन करा आम्हाला विरोध करण्यासाठी. आम्ही जी काही फिलॉसॉफी तयार केलेली आहे जगण्याची, मानवी जगण्याची फिलॉसॉफी जी तयार केलेली आहे, ह्याच्यावर मात करणारी फिलॉसॉफी तयार करा आणि मग आम्हाला विरोध करा, आम्ही मैदानात आहेत. परंतु असं नाही आहे, असं होऊन नाही राहिले आणि म्हणून गंभीर समस्या निर्माण झालेली आहे. ते विचाराची लढाई लढत नाही आहेत, ते गनिमी कावा म्हणतात त्याला. आणि राजकारणात गनिमी कावा असावा. लोकसत्ताक राजकारणात गनिमी गनिमी कावा असू शकत नाही. रो लोकसत्ताक राजकारणात स्पष्ट अशी भूमिका घेऊन लोकांची जागृती करून संघटन बांधायचं असते आणि मग लोकांना म्हणजे सुख, समाधान आणि सर्वस्वी लोकांसाठी अर्पित अर्पित करायची असते सत्ता. सत्ता ही लोकांची आहे. आम्ही भारताचे लोक, आम्ही मान्य केलेलं आहे भारताच्या संविधानानं, आणि मग आम्ही मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी हे भारताचं संविधान आहे, त्याची जागृती केली पाहिजे. जागृती करण्यासाठी एकमेव वर्ग जर ज्ञानवान आणि प्रज्ञावान कोण असेल तर तो आंबेडकरवादी विचाराशी कटिबद्ध असलेला जो बुद्धिवादी वर्ग आहे तोच आहे आणि तोच त्याचा प्रचारक होऊ शकतो. आणि हा प्रचार करण्यासाठी आपण हे जे काही साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे, साहित्य निर्माण करा. ब्राह्मणां ब्राह्मणवाद्याचं साहित्य आहे का नाही? ते वेद पुराण आणखी काही काही ते साहित्य निर्माण केलं. कुणी वाचू नाही तर नाही वाचू, पण लिहिलं, आणि कुणी वाचू नाही तर कुणाच्या घरात टाकून देतात फुकटच. तसं तुम्ही साहित्य निर्माण करा. भारतीय संविधानाचं जागर करण्यासाठी एक एक कलमाचा हेतू इथला भारत एक राष्ट्र निर्माण होईल आणि सर्व विविधता, अहो किती विविधता होती ते ते संस्थानिक एकीकडं की हे इकडले हे हे जातीग्रस्त एकीकडं, धर्मग्रस्त एकीकडं, भाषावाले एकीकडं, हे वेगवेगळे वेगवेगळे आंतरप्रवाह, ह्या सर्वांना एक करण्याचं काम बाबासाहेबांच्या ह्या भारताच्या संविधान लिहिण्यातून केलेलं आहे. हे नीट लक्षात घेतलं पाहिजे. आणि हेच चॅलेंज जगानं हे हे जे काही चॅलेंजिंग जॉब आहे बाबासाहेबांनी केलेला, जगानं स्वीकारलेला आहे. नेल्सन मंडेला आले, म्हणले भारतातून काय घेऊन जायचं? म्हणले भारताचं संविधानाचं आम्हाला घेऊन जायचं, कारण त्यांना बनवायचं होतं ना, त्यांना नेटकं बाहेर टाकलं होतं ना, बाहेर म्हणजे जेलमधून बाहेर काढलं होतं आणि देश स्वतंत्र केला होता त्यांचा. आले होते का नाही भारतात ते? लय मोठे फुलं बिलं टाकले होते ना भारतातल्या लोकांनी त्यांच्याकडे. फुलं कशाला टाकता, हे भारताचं संविधान द्या. भारताचं संविधान त्यांना दिलं आणि मग हे आपण आपल्याला देशात लागू करू असं म्हणले. म्हणजे एकंदरीत जगात आणि बाबासाहेबांची क्रांती जी आहे ती काही भारतापुरती मर्यादित नाही आहे. तिन्ही क्रांत्या जागतिक लेवलवरच्या आहेत, हे नीट लक्षात घ्या. महाडची क्रांती जागतिक लेवलवरली सामाजिक क्रांती आहे. संवैधानिक क्रांती, संविधान ही एक क्रांती आहे, क्रांतीचा दस्तऐवज आहे. ही क्रांती, संविधानिक क्रांती ही सुद्धा एक थेंब सुद्धा सांडला नाही. आणि थेंब कुठं सांडले माहितीये का? हे आपसात जा तू कमी गांधी आणि म्हणजे हिंदू आणि मुस्लिमात संघर्ष झाला.
जात पडताळणी कार्यालयासमोर धनगर समाजाच्या वतीने धनगड जातीचे प्रमाणपत्र रद्द करावे या मागणीसाठी मागील काही दिवसापासून उपोषण सुरू आहे. आपल्या मागण्यांबाबत जोरदार आंदोलन करण्यात आलं होतं. यावर सरकारची व जात पडताळणी अधिकाऱ्यांची बाजू जाणून घेण्यासाठी आमच्या प्रतिनिधींनी कार्यालयात गेले असता कार्यालयात कोणीही कर्मचारी उपस्थित नव्हते. कार्यालयासमोर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता.
हा?
बिचारे उपाशी बसल्यात.
आपण संध्याकाळी गावात गेल्याच्या नंतर आपले रस्ते, आपले आमदार आहे, आपले खासदार आहे, त्यांच्या गाड्या फोडा ना, त्यांच्या त्यांना मतदान करायला ना आपली. आपल्याला काय इथं यांना यांना उपोषण करू द्या. यांची तयारी जर असेल, त्यांची समाजासाठी मरायची तयारी आहे. आणि आपण इथं येऊन इथं फक्त आमचं केलं पाहिजे, तमकं केलं पाहिजे, यांना येऊ नाही. तुम्ही आपण संध्याकाळी रस्ता चालले या ठिकाणी बऱ्याच जण म्हणले लाखो आंदोलन आमरण उपोषण झालं.
चला चला साहेब, खाली साहेब. साहेब, हे थोडस आपल्या वरिष्ठांना कळवा आणि त्यांना म्हणा इथे मॅडमला इथं पाठवा, मॉब आक्रमक व्हायला लागला, याचे परिणाम गंभीर होतील. आम्ही आमच्या या जमावाला कंट्रोल नाही करू शकत याच्यानंतर.
इथं बसलो. मग नंतर मॅडम म्हणले की नाही, आता उद्या रविवारी आमचं काम झालेलं नाही, सोमवारी तुम्हाला कसल्या परिस्थितीत निकाल देते. आज सोमवारी दोन वाजलेत आणि अजूनपर्यंत मॅमचा या ऑफिसमध्ये थांग पत्ता नाही. मॅडमच या ऑफिसला आले नाहीत. मॅडमचं बॅक ऑफिस सुद्धा काम करत नाही. या ऑफिसमध्ये आमचे काही प्रतिनिधी आता गेले होते तर सगळे कारकून इथं आहेत म्हणतात, आमच्या हातात काहीच नाहीये. मग नक्की आम्हाला न्याय देणार कोण, हा प्रश्न आहे. म्हणून आता आमचे सगळे समाज बांधव चिडलेले आहेत. आज जर निकाल झाला नाही तर पुढे काय होईल त्याला पूर्णपणे जबाबदारी मॅडम आणि हे महाराष्ट्र सरकार आहे.
लवकरच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. समाज बांधवांचा जो राग आहे तो निवडणुकीत दिसणार का? कारण की समाज बांधव आता संयम सुटलेला आहे, काय वाटतं?
शं नक्कीच दिसणार. आमच्या बरोबर सत्तर वर्षाची आमची न्याय हक्काची लढाई आहे. वारंवार वारंवार आमच्या बरोबर विश्वासघात झाला. दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस म्हणले होते पहिल्या कॅबिनेटमध्ये तो विश्वासघात झाला. तेव्हापासून दहा वर्ष झाले, दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत आम्हाला सगळ्यांना वापरच करून घेतलाय. परंतु आता हे धनगर समाजाचे बांधव सगळे शिकलेले आहेत, त्यांना राजकारण कळायला लागले. यावेळेसच्या इलेक्शनमध्ये आम्ही त्यांना त्यांची लायकी दाखवू.
प्राध्यापक लक्ष्मण हाके समाजाचे असून सुद्धा ओबीसी साठी भांडतायत. समाजाकडे त्यांना वेळ द्याय, त्यांच्याकडे समाजाकडे बघायला वेळ नाही का? काय वाटतंय?
असं काही नाहीये सर. आम्हाला धनगर समाजाला तीन पार्टमध्ये आरक्षण आहे. जर तुम्ही पाहिलं या महाराष्ट्रामध्ये आम्ही एन टी सी मध्ये येतो, केंद्रामध्ये गेलो तर आम्ही ओबीसी मध्ये येतो आणि जर या लिस्टमध्ये बघितलं तर आम्ही एस टी मध्ये येतो. जोपर्यंत आम्ही एस टी मध्ये जात नाही तोपर्यंत आम्हाला व्हीजेएनटीचं आरक्षण ओबीसी मधूनच भेटलंय. मग त्याही आरक्षणाची संरक्षण करणं हे धनगर समाजाचं काम आहे, कारण की आम्ही त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे लक्ष्मण हाके सर बरोबर त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांचं काम चाललेलं आहे.
जेवढे ओबीसी साठी उपोषण करताय तेवढं धनगर बांधवासाठी उपोषण करताना दिसत नाही.
नाही नाही धनगर बांध धनगर आरक्षणासाठी आम्ही उपोषण करायला.
सरकारने राजपूत समाजाला महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ दिल्याबद्दल शहरात जल्लोष व्यक्त करण्यात आला. सिडको कॅनॉट प्लेस इथं महाराणा प्रताप यांच्या नियोजित पुतळ्याजवळ माजी नगरसेवक कुंवरसिंग बैनाडे, डॉक्टर राजपूत यांनी समाजाच्या आपल्या भावना व्यक्त केल्या.
सूर्यभूषण महाप्रताप की वीर शिरोमणी महाराणा प्रताप की बोलो महाराणा प्रताप की.
महाराष्ट्र शासनाने जो महाराणा शूरवीर महाराणा प्रतापजी यांचा जो आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे, गेले तीस पस्तीस वर्षापासून समाजाची मागणी होती, परंतु बरेचसे सरकार आले गेले, परंतु शिंदे साहेब या सरकारने आम्हाला आता चोवीस तारखेला महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलेलं आहे असं जाहीर केलंय त्यांनी, आणि त्यासाठी पन्नास कोटी तरतूद पण दिलेली आहे आणि त्याचं मुख्य कार्यालय हे संभाजीनगर शहरातच होणार आहे असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही समाजच्या वतीनं या शासनाचं, या गव्हर्नमेंट शासनाचं आम्ही खूप खूप आभार मानतोय.
छत्रपती संभाजीनगरच्या डोक्यामध्ये अजून एक मानाचा तुरा आलाय. आपल्याला महामंडळाचं जे हेड ऑफिस आहे ते छत्रपती संभाजीनगरला राहणार, तर समाजाला कितपत फायदा होणार आहे का दुसऱ्या महामंडळांसारखं निवडणुकीपुरतं दिलं आणि नंतर निधीसाठी वनवन भासणार आहे, काय वाटतं?
नाही, जो आम्हाला शिंदे साहेब सरकारवर विश्वास आहे पूर्ण, त्यांनी आर्थिक विकास महामंडळ स्थापन तर झालेलंच आहे, परंतु त्यासाठी पन्नास कोटी रुपये पण निधी तरतूद केलेली आहे. याचं जी आर आता मला वाटतं उद्या कॅबिनेट मिटिंग त्याच्यामध्ये जी आर पण निघणार आहे आणि त्याचं कार्यालय संभाजीनगरमध्येच होणार आहे. इथं संभाजीनगरमध्ये हे मराठवाड्याची राजधानी आहे आपल्या संभाजीनगर म्हणून, आणि आमच्या समाजाचे जे काही शिकलेले लोक आहे, दुर्बल घटकाचे लोक आहे, बरेचसे आहेत, त्यांना थोडीफार आमच्या आर्थिक विकास महामंडळाकडनं आम्ही प्रयत्न मदत करायचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत.
सर, आपण नगरसेवक असताना आपल्या कार्यकाळात झालेला एक दुसरा मोठा विषय म्हणजे महाराणा प्रतापांचा जो अश्वरूढ पुतळा आहे त्याचं व उद्घाटन बाकी आहे. या उद्घाटन होऊनसनी हा पुतळा सर्वसामान्यांसाठी कधी उपलब्ध होऊ शकतो?
सर, गेले तीस बत्तीस वर्षापासून आम्ही समाजाच्या माध्यमातून लढा देत आहे महानगरपालिकेला. समाजाच्या आशीर्वादानं मी पंच्याण्णवला पहिला नगरसेवक झालो, एकमेव राजपूत समाजाचा मी नगरसेवक होतो महानगरपालिकेत. तेव्हापासून मागणी होती, योगायोगाने मी स्टँडिंग कमिटीमध्ये पण होतो. स्टँडिंग कमिटीमध्ये जयस्वाल साहेब अध्यक्ष होते त्याचे, पहिल्याच मिटिंगमध्ये मी प्रस्ताव मांडलं, या ऐतिहासिक शहरात महाराणा प्रतापजी यांचा अश्वारूढ पुतळा म्हणून पंच्याण्णव पासून तर आतापर्यंत आम्ही लढा देत आलो आहे, सगळ्यांनी सहकार्य केलं आहे. आज आपल्या समोर दिसतोय असा भव्य पुतळा उभारलेला आहे इथं अश्वारूढ आणि येत्या आठ ते दहा दिवसात याचं उद्घाटन राजनाथ सिंग साहेब जर बिजी त्यांची तारीख भेटाना आतापर्यंत आतापर्यंत झालं असतं किंवा मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची अपॉइंटमेंट घेऊन त्यांच्या हस्ते उद्घाटन करतो.
समाजाला भेटलाय, मोठा लढा होता समाजाचा, कसं बघताय, काय शुभेच्छा?
आज सर्व समाजासाठी आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील जो हिंदी भाषिक असेल, मराठी भाषिक असेल आणि परदेशी भाषिक असेल, सर्व सकल राजपूत समाजासाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण की जो काही दुर्बल घटक आहे, जो खेड्यापाड्यामध्ये राहतो, माझा बांधव जो तांड्यावस्तीवर राहतो, हे मात्र खूप मागे राहिलेलं आहे. त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी हा महामेळावाचा जो झाला मागे त्याचं फलित म्हणून आपल्याला जो मंडळ मिळालेला आहे त्याबद्दल मी या सरकारचे सी एम साहेब असेल, दोन्ही डी सी एम दोन्ही डी सी एम साहेब असेल, आपले इथले आदरणीय अतुल साहेब साहेब असेल, चिखलीच्या ताई आपल्या स्वतः महाले साहेब मॅडम असेल, ताई असेल, किशोर बाबा पाटील साहेब असेल, रावळ साहेब असेल, ज्या ज्या आणि आपले बदनापूरचे कुचे साहेब आमदार असेल, ज्या ज्या आमदार साहेबांनी तिथे प्रश्न मांडला, खंबीर बाजू मांडली, काही थोडाफार विरोध सुद्धा झाला, परंतु ते आता अस्तित्वामध्ये आता आलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्व समाज बांधवांचं खूप खूप म्हणजे अभिनंदन सांगतो आणि याचा फायदा नक्कीच सर्वांना होईल. जे काही घटना घडतील, आपण सुद्धा समाजामध्ये नवीन आहोत, एकजूट ही जर ठेवली तर समाजाचा नक्कीच फायदा होईल. जेव्हा केव्हा समाजाला गरज असेल त्यावेळेस हा आर्थिक विकास महामंडळ असेल, सर्व समाज बांधव, ही सर्व टीम आपल्या आयुष्यामध्ये आपल्या दैनंदिन कार्य सोडून जी काम करते आहे त्या सर्वांचं मी नमन करतो आणि सर्वांची ही जीत आहे. प्रत्येक कार्यकर्ता याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, त्यामुळे सर्वांची ही जीत आहे असं मी सांगतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
प्रहार जनशक्ती कर्मचारी संघटनेच्या वतीने घाटीतील चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी घाटीतील अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्र यांना निवेदन देण्यात आलं. विविध प्रश्नांबाबत राजेंद्र पोहल यांनी अधिष्ठातांची चर्चा केली. त्याचबरोबर प्रहार जनशक्ती कर्मचारी संघटनेच्या वतीने आमदार बच्चू कडू यांचा सत्कार करण्यात आला.
आणि त्यास तसेच तसेच प्रहारचे संस्थापक अध्यक्ष यांनी सांगितलं की होतं की आपल्याला चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांशी संवाद साधायचा आहे, पण काही कारणास्तव ते येऊ नाही शकले. पण परंतु त्यांनी मला सांगितलं की राजू म्हणे सगळं कार्यकर्त्यांना कर्मचाऱ्यांना तिकडे घेऊन ये, आपण व्यवस्थित चर्चा करू व त्यांचे समस्याचे जे काही प्रश्न आहे ते सगळे मार्गी लावू. आणि म्हणून आम्ही सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी गेलो हॉटेल रामा इंटरनॅशनलला. माननीय आमदार बच्चूभाऊ कडूंनी त्यांनी सगळ्यांशी संवाद साधला व जे काही प्रश्न होते ते ऐकले व ते लवकरात लवकर आपण मार्ग काढू.
राजेंद्र भाऊ, ओ राजेंद्र भाऊ, आओ ना. ये बेटे हटो साइड, सर को साइड में ले, तो साइड में पीछे लो,
चला जल्दी.
पीछे पीछे
हो राजू भाऊ, तुम्ही व्यवस्थित थांबा ना, फोटो घेऊ द्या.
पीछे पीछे लो, पीछे लो ना.
हो, या इकडे, या इकडे, एक मिनिट.
काळा कॉर्नर ते Saujanyanagar, Kushalnagar, Sindhi colony, Panchsheel Nagar, Nathnagar colony, कडा ऑफिस हा पंधरा मीटर रस्ता रद्द करण्यात यावा या मागणीसाठी या परिसरातील नागरिकांनी एका पत्रकार परिषदेत गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. हा प्रस्तावित रस्ता डावलून नवीन रस्ता तयार करण्याचा घाट प्रशासनाने घातल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
दोन हजार सात मार्च दोन हजार चोवीसला जो विकास आराखडा प्रस्तावित करण्यात आला आहे त्यात आमचा इथला जो डी पी रोड आहे तो कॅन्सल केलेला दाखवला आणि आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला जे परत दुरुस्त आराखडा जो मंजूर झाला आहे त्यात आमचा रस्ता दाखवलेला आहे. तर या रस्त्यात एकूण जवळजवळ सातशे ते साडेसातशे घरं बाधित होत आहे. तर आमची ही मनस्पूर्वक मागणी आहे की हा रस्ता रद्द करण्यात यावा. काला कारण या या याच्यापासून जर म्हटलं तर जालना रोड जवळ आहे, शिवाय त्रिमूर्ती चौक ते गजानन मंदिर हाही रस्ता जवळ आहे. त्यामुळे या रस्त्याची शक्यता गरज नसेल तर हा रस्ता कॅन्सलच करण्यात यावा, ही आमची समस्त नागरिकांची मागणी आहे.
आपल्याला असं वाटत नाही का आपण विकासाला विरोध करत आहात?
सर, विकास आराखड्याला विरोध म्हटलं तर हा कुठला विरोध, हा कसला विरो विकास आराखडा आहे? सातशे ते साडेसातशे लोकांचे घरं बाधित होऊन तुम्ही जर विकास करणार असाल तर हा विकास म्हणजे मला नाही वाटत योग्य आहे.
तुमची शेवटची मागणी
हा रस्ता रद्दच करण्यात यावा.
धन्यवाद. तुमचं नाव?
गीतांजली पाटील.
तो त्यांनी रोड टाकला पंधरा मीटरचा, तो कायमस्वरूपी सात मार्च प्रमाणे दोन सात मार्च दोन हजार चोवीस प्रमाणे कायमस्वरूपी तो रद्द करण्यात यावा. दोन हजार चोवीस आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला त्यांनी जो परत डी पी आर मध्ये टाकला तो कायमस्वरूपी आमची मागणी आहे की तो रद्द करण्यात यावा म्हणून.
का रद्द करण्यात यावं? काय विषय झाला?
याच्यामध्ये कमीत कमी चारशे ते पाचशे लोक बाधित होऊ लागले. याच्या म्हणजे त्यांना हा अच्छा याच्या याला लागून जालना रोड आहे, परत त्रिमूर्ती चौक आहे. जालना रोड तो एकशे ऐंशी फुटाचा आहे आणि याला लागून त्रिमूर्ती चौक तो ऐंशी ऐंशी फुटाचा आहे. त्यामुळे त्यामुळे ह्या रोडची काही आवश्यकता नाही असं सगळ्या म्हणजे नागरिकांकडून मी माझं मत आहे असं सगळ्या गोष्टी.
तुमचा असाही एक आरोप आहे का पूर्वी एक रोड हे केलाय, मार्किंग केलाय, आता दुसरा रोड पुन्हा तुम्ही मार्किंग करताय, काय हा मुद्दा काय आहे?
हो, होता होता आहे ना, आहे हा. तो संयुक्त मोजणीप्रमाणे झालेला रोड, त्याची भूसंपादनाची प्रक्रिया सुद्धा झालेली आहे, पण आमचा कायमस्वरूपी तो रोडच रद्द करा ना तुम्ही, आमची मागणी ती.
सर, आमचे सर्व नागरिकांची हेच मागणी. साहेब, किती घरं बाधित होत आहेत? जुन्या याच्यात किती घरं बाधित होत होते? तुमचा जो आरोप आहे का आता रोड सरकवण्यात आला आहे, उत्तरेला सरकवला आणि दक्षिणेलाही सरकवण्यात आला आहे, याच्याने किती घरं बाधित होत आहेत, किती नागरिक याच्याने बाधित होणार आहे, किती जणांचं नुकसान आहे?
आता जो नवीन सरकवलेला आहे त्याच्यामध्ये कमीत कमी चारशे ते साडेचारशे लोक बाधित होऊ लागले. आणि याच्या आधी जो रोड झालेला आहे दोन हजार दोन प्रमाणे त्याच्यामध्ये एकशे ऐंशी ते एकशे नव्वद लोक बाधित होऊ लागले.
तुमचं असं म्हणणं आहे की दोन हजार एकचाही नको आणि नवीनही रोड आम्हाला नको.
आम्हाला दोन हजार एकचा पण नाही पाहिजे आणि दोन हजार चोवीसचा पण नाही पाहिजे, आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसचा
याबाबत नगररचना विभाग असेल, महानगरपालिका असेल, यांच्याशी आपला काही पत्रव्यवहार झाला, काही चर्चा झाली का?
झालेलं आहे.
काय उत्तर आलं?
आमचा मग तिथून अजून आमचं उत्तर आलं नाही, फक्त हेअरिंग झालेली आहे. त्यांनी आमचं म्हणणं ऐकलेलं आहे. आम्ही त्यांना ती विशेष मागणी केलेली आहे मुंबईमध्ये का आम्हाला तो रोड कायमस्वरूपी तुम्ही तो रद्द करून द्या, जसं तुम्ही सात मार्च दोन हजार चोवीसला तो रद्द केला होता आमच्या कॉलनीमधून.
याबाबत मुख्यमंत्र्यांशी काही चर्चा, काही भेट?
चालू आहे. आमचे लोकप्रतिनिधी शिरसाट साहेब, त्यांच्या मार्फत त्यांनी ते आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की मी त्यांना बोलणार आहे या विषयावरती, तुमचा एकही घरावर बुलडोजर चालणार नाही याची मी शाश्वती म्हणजे तुम्हाला देतो म्हणजे सगळ्या गोष्टी.
छत्रपती संभाजीनगरचा जो नवीन डीपी प्लॅन आला होता त्या डीपी प्लॅनलाच कोर्टात आव्हान देण्यात आलेलं आहे, याबाबत आपण काय म्हणतो?
हा आलेलं आहे, कारण की तसंच आमच्यासोबत झालेलं आहे ना, आम्हाला वेळ दिला नाही ना, म्हणजे त्यांनी तो आक्षेपचा जो सात मार्च कालावधी तर आम्हाला नव्हता ना, तोच आमच्यावर वेळ आली नाही पत्रकार परिषद घ्यायची.
कालावधी.
याबरोबर आजचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.